एअर व्हाईस मार्शल सुहास भंडारे यांना राष्ट्रपती अतिविशिष्ट सेवा पदक जाहीर. आटपाडी आणि सांगली जिल्ह्यासाठी आनंदाचा क्षण. आटपाडीचे सुपुत्र एअर व्हाईस मार्शल सुहास प्रभाकर भंडारे यांना भारतीय हवाई दलातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला अतिविशिष्ट सेवा पदक जाहीर केले आहे. या पुरस्काराने माणदेशी आटपाडी तालुक्याच्या आणि सांगली जिल्ह्याच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला गेला आहे. एअर व्हाईस मार्शल सुहास भंडारे आटपाडी येथील पत्रकार आणि वृत्तपत्र विक्रेते प्रभाकर भंडारे यांचे सुपुत्र, पत्रकार प्रशांत भंडारे यांचे ज्येष्ठ बंधू आहेत. एअर व्हाईस मार्शल सुहास भंडारे यांनी आपल्या 36 वर्षांच्या कारकिर्दीत हवाई दलात केलेल्या असाधारण कोटीची आणि उल्लेखनीय कामगिरी केली. त्यांच्या या कामगिरीची दखल घेत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सुहास भंडारे यांना अतिविशिष्ट सेवा पदक जाहीर केले आहे. माणदेशातील आटपाडी या छोट्याशा तालुक्यातील सुहास भंडारे यांनी हवाई दलात मिळालेल्या संधीचे चीज केले आहे. नियुक्ती झालेल्या कामाच्या ठिकाणी त्यांनी आपल्या कामगिरीचा ठसा उमटविला आहे. पुणे येथील सेवन टेट्रा स्कूलचे कमांडिंग ऑफिसर आणि पुणे येथील एअरफोर्स तळावर 9 BRDचे एअर ऑफिसर कमांडिंग म्हणून उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. सध्या ते दिल्ली येथे सेवा बजावत आहेत. लवकरच राष्ट्रपती महोदयांच्या हस्ते हे अतिविशिष्ट सेवा पदक सुहास भंडारे यांना प्रदान केले जाणार आहे. आटपाडी येथील श्री भवानी विद्यालय, देशमुख महाविद्यालय आणि राजाराम बापू हायस्कूल येथे त्यांचे शालेय आणि महाविद्यालयीन शिक्षण झाले. KIT college कोल्हापूरमधून त्यांनी इलेक्ट्रॉनिक्स विषयात इंजिनिअरिंग पदवी तर IIT Kharagpur येथून त्यांनी MTech पूर्ण केले. या कालावधीत सर्व शिक्षकांनी समर्पित भावनेने दिलेले ज्ञान आणि आई स्मिता भंडारे, वडील प्रभाकर भंडारे यांनी केलेले संस्कार, पत्नीची प्रीती भंडारे यांची समर्थ साथ आणि कामाप्रती ठेवलेली श्रद्धा या शिदोरीच्या जोरावर हे अतिविशिष्ट सेवा पदक मिळाल्याचे सांगत देशासाठी योगदान देता आल्याचे समाधान वेगळेच आहे, अशी प्रतिक्रिया एअर व्हाईस मार्शल सुहास भंडारे यांनी दिली. तर बालपणापासून कोणतेही काम निष्ठेने आणि झोकून देत काम करण्याची सवय सुहासच्या अंगी होती. भारतीय हवाई दलात देखील राष्ट्रहित आणि समर्पणाची भावना जोपासत सुहासने केलेल्या अतुलनीय कार्याच्या माध्यमातून त्याने अतिविशिष्ट सेवा पदक प्राप्त केल्याचा क्षण माझ्यासह संपूर्ण भंडारे कुटुंबियासाठी अभिमानास्पद क्षण आहे, असं त्यांचे वडील ज्येष्ठ पत्रकार प्रभाकर भंडारे यांनी भावना व्यक्त केल्या. या पुरस्काराने माणदेशी आटपाडी तालुक्याच्या आणि सांगली जिल्ह्याच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला गेला आहे.